सगळं लागू होतो, इतका दुष्ट लागेल असा तो तरुण आहे, त्याचे गुण इतके गोड आहेत, पण हल्ली चांगलं कोणालाच नको असतं, चांगलं कुणालाच नको असतं. मग एवढा संत साधू मिळाला तर मग कुकर्म करायला किंवा चुकीचं घराच्या बाहेर आईबाप सोडून निघायला तो तयार होईल का? नाही होणार. एकत्र कुटुंब पद्धती चालवेल का? नाही चालवणार, तिला नाही चालवायचं. मग ज्यांच्या डोक्याचे विचारच असे असतील ते कसे काही आपल्या घरात येतील? पण त्याच्या नशिबात जी आहे ती येणार, ती सुसंस्कारीच येणार. जिच्यावर संस्कार आहे, जिला कळेल की नाही या मुलाबरोबर माझा संसार सुखाचा होईल, मी अर्धी भाकरी खाईल पण सुखाची खाईल आणि अभिमानाची खाईल, धर्माला निष्ठून खाईल, आणि धर्माला जो जपतो त्याला कधीच मरण नाही. तुम्ही सांगितलं या ठिकाणी दुधाच्या मुळे जे काही आजार आता मार्केटमध्ये आपण विकत घेतो आहोत, खरंच घेतो आहोत. ज्या वेळेला विखे पाटलांनी दीड वर्षापूर्वी केव्हीकेला जेव्हा भाषणामध्ये सांगितलं तेव्हा मला कळलं की अरे आमची माय, आमची असणारी शेतकरी महिला कुठे मॉलमध्ये जात नाही, कुठे बाहेर चटरपटर खाल्लं जात नाही, पिझ्झा खात नाही, बर्गर खात नाही, पण तिला कॅन्सर का होतो आहे? गुजरातमध्ये तर अशा गाड्या आहेत, अशा बसेस आहेत की चालले की म्हणायची ती कॅन्सर बस चालली आहे ना, ती या गावची आहे, अशी आता ओळख व्हायला लागली आहे. आणि म्हणून त्यावेळी त्यांनी जे सांगितलं तेव्हा तुम्ही सांगितलं त्याची पुष्टी मला झाली की जी रसायनं औषधं मार्केटमध्ये येत आहेत, कमी जा काय म्हणतो त्याला, कमी जागेत जास्त उत्पादन करायचं, जास्त शेती फुलवायची, जास्त उत्पादन काढायचं, आणि मग त्याच्यासाठी ते केमिकलयुक्त जे वापर होतो आहे आणि म्हणून ते आजार आपल्याकडे वाढले आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना आवर घालायचा असेल तर तुमच्यासारख्यांच्या व्याख्यानांची गरज आहे. जादा करू नका, पण किमान महिन्याला एक व्याख्यान जरी झालं, त्याचं आयोजन नियोजन पाहिजे तर आम्ही करू, आम्ही ती सगळी जबाबदारी घेतो, कारण याची गरज आहे. कारण जर संस्कार चांगले असतील तरच माणूस घडतो. ज्याच्या सानिध्यात राहतो तो तसाच होतो. तो तुमच्या सानिध्यात आला म्हणून तो हिरा झाला, तो हिराच आहे. ज्या आईबापाने जन्माला घातला, आजच्या काळात असा मुलगा मिळणार नाही, हे मला त्याच्याबद्दल सांगावं लागेल. हे भाग्यवान आई बाप आहे ज्यांनी त्याला जन्माला घातलं की आज तुम्ही सगळे दिग्गज इथे आलात. प्रत्येकाच्या डोक्यावर जी टोपी आहे ना, ती भगवी टोपी, जी भगवी पताका जी आपण श्रीरामाची म्हणतो, ती पताका घेऊन तुम्ही आलात. तुम्ही त्याच्या प्रेमाखातर आलात, त्यागाचे तुम्ही मानकरी आहात. तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्वतःसाठी काही बनवायचं नाही, काही मिळवायचं नाही. मी काल एक गाडी बघितली हो, जशी माझ्या नावाने कार्यकर्ते करतात, पण चारित्र्य हा शब्द लिहावा लागतो, कारण त्याची पोच पावती ज्या कोणाला द्यावी लागते हो, ते समजून जा. हे म्हणावं का लागतं? म्हणण्याचा उद्देश काय? कार्यकर्त्याला म्हणावं लागतं, माझा नेता चारित्र्यवाला आहे. मी त्या गाडीवर पाहिलं आणि माझ्या मनात विचार आला की काय दुर्दैव आहे, कारण ज्याचा नेता जसा त्याचा कार्यकर्ता तसा. म्हणून त्याला वेगळं सांगायची आणि लिहायची गरज पडत नाही. महाराज, पडती है क्या? बिल्कुल भी नहीं होता. अगर नेता सही है तो कार्यकर्ता भी सही होगा. यहां में मोदी जी ने मोदी जी ने देखा आपने, पूरे हिंदुस्तान को पूरे जगत में ऊंचे लेवल पे ले गए, अपनी पूरे जगत में वाह हो रही है. अमेरिका भी डर गया है कि भाई, जो बात सत्तर साल में हम नहीं समझ सके, हिंदू नहीं समझ सके, सत्तर वर्ष स्वातंत्र्यानंतर आज साठ वर्ष तर किमान ज्यांना कळलं नाही का आपल्याला कीड कोणी लावली, आपल्याला संपवण्याचा, आपला धर्म संपवण्याचं कोण राजकारण करत आहे, कोण हे सगळं घडवून आणत आहे. कारण भाऊनी नावं घेतलं, खूप सांगितलं, मला इथे राजकारणावर बोलायचं नाहीये, मला फक्त धर्मावर बोलायचं आहे. आणि म्हणून धर्म जपायचा आहे, जतन करायचं आहे. तर जो धर्माला मानणारा जो नेता आहे त्याचा कार्यकर्ता तसा होण्यासाठी देशाचं नेतृत्व ज्यांच्या हातात आहे त्या मोदीजींनी जो बदल घडवून आणला, आधी कर, पहिले कर, बाद में बोल. जो आपण मराठीत म्हणतो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. म्हणून ज्याच्या सानिध्यात आपण राहतो ना, तो त्या योग्यतेचा पाहिजे. तेव्हा दादा, येणारी पुढची पिढी त्या पद्धतीने घडेल. तुम्ही सांगितलं ना, लढा नडा, मी तर म्हणते लढा नडा, नडलंच पाहिजे. चूकला चूक म्हणायची हिंमत नसेल तर जगण्याचा अर्थ नाही. आणि ज्याच्या जीवनात तत्व नसेल त्याच्या जीवनाला सार नाही. आणि म्हणून धर्म जगला पाहिजे, संस्कार जगले पाहिजे, संस्कृती जगली पाहिजे. कन्या कन्येला देखील आपण नवरात्र उत्सव येणार आहे, नवचंडिका पाहणार आहोत, देवी म्हणून पूजा करतो महिलेची. आणि आज सासा सुद्धा सुनेला सून म्हणत नाही, लेक म्हणून वावरतात, वागवतात आणि त्यांना देखील पुढे जाण्याची संधी देतात. त्या सासवांना देखील आपण सासवांना समजतात, त्या आई म्हणूनच घेऊन जातात. त्यामुळे निश्चितपणाने निश्चितपणाने आपण मुली आणि मुलगी माझीच आहे, ती सून नाही. लेक गेली दुसऱ्याच्या घरी, तिथे तिने सुनेसारखं न वागता आईसारखं त्या सासूला सांभाळावं आणि तीच तिची आई. जी माझ्याकडे आली ती माझी मुलगी, मी तिची आई. एवढं जरी केलं ना तर धन्य पावलं महाराज, बरोबर ना? खाली बेटी समझो बहू को, सब कल्याण हो जाएगा. अपनी बेटी दूसरे के घर गई, उसने भी उधर माँ बाप समझने का सास ससुर को, सब कल्याण हो जाएगा. बेटे को भी परेशानी नहीं कि भाई माँ की साइड लू की बीवी की साइड लू, बायकोला सांभाळू का आईला सांभाळू, जन्मदातीचं उदो उदो करू का बायकोचं ऐकू. ही समस्या त्याच्या ताण डोक्याला देऊ नका. त्याच्या डोक्याला ताण नको असेल, त्याला जर चांगलं बघायचं असेल, त्याची प्रगती बघायची असेल तर घरातली शांती ही तुमच्या हातात आहे. नाही कसं सारखं मी मेलीने किती कष्ट केलं, मी असं जगले आणि ही मेली कशी नुकसान करते, कशी माहेरचं घर भरते. बंद करा हे सगळं. स्वतःही चांगलं समाधानाने जगा, त्यांनाही जगू द्या. तुम्ही कष्ट केले मान्य आहे, तुमचा सन्मानच आहे. तुम्ही नसतात तर ते जन्माला आले नसते. परंतु आज माझं घर इथून जर मी सुरुवात केली, माझं गाव इथून जर मी सुरुवात केली तर माझा जिल्हा, इथून जर मी सुरुवात केली तर माझा महाराष्ट्र आणि मग माझी दिल्लीचा तख्त. अशी आपण संकल्पना केली पाहिजे. ते मोबाईल इडियट बॉक्स बंद केलं पाहिजे. ते इडियट बॉक्स आहे, वापरलं चांगलं तर सगळं चांगलं जगाची माहिती तुम्हाला देऊन जातं, पण चुकीच्या पद्धतीने वापरलं तर तो मला माफी करत नाही. मी जर आधी कैलासजींचं ऐकलंच नाही, मी जर फोनच घेत राहिली आणि फोनमध्येच बघत राहिली तर माझं ऐकावं अशी अपेक्षा मी का करावी? आणि मी जर तुमचं आत्मसात केलं नाही तर मी चार शब्द कसे बोलणार? मला तर प्रश्न पडला होता आल्यापासून, अरे कोण प्रस्तावना मांडणार? बोलली ना भाऊ मी तुम्हाला, बोलले की नाही की प्रस्तावना तो महाराजच करू शकतात, आम्ही तर करू शकत नाही. पण महाराज देखो, नीचू से मेरे को नाना ने लिख के भेजा अपने को पहले पारुन में, अभी यहाँ पे आके देखने के बाद दिल ऐसा हो रहा है कि इसका तो भला हो, मगर हम भी हमारे भले की सोचे. हमारे पारुन में जहाँ पे ब्रह्मनाथ का स्थान है, पीर बाबा का स्थान है, जहाँ पे नागपंथियों को जब बारह साल में आते सत्ताईस को आएंगे, उसके पहले गौशाला खड़ी रहनी चाहिए. उसके लिए काम करके वहां पे आप सबको आना है. तुम्हा सर्वांना तिथेही यायचं आहे, कारण महाराजांची इच्छा आहे की गोशाळा उभी राहिलीच पाहिजे. आणि गोशाळा चालवणं तितकं सोपं नाही. आणि खरं बाबा, तू ही लहान लहान झाडं आणली, तुम्हाला एक फोन जरी केला असताना तर जरा मोठी मोठी झाडं आणू, तू ही लाव आता, परत आपण त्या ठिकाणी मोठी झाडं सुद्धा आणून देऊ, लावू, ती जगवू, ही गरज आहे काळाची. कारण जुन्नर तालुका महाराष्ट्रातला पर्यटन तालुका असाच घोषित नाही झाला. पाच धरणं मोठी आणि दोन धरणं लहान, जमिनी गेल्या. आणि यासारखं जे तुम्ही सांगितलं का तिथे राजजन ठेवलेले आहेत आणि बारा किल्ले उभे केले आहेत. भाऊ, तुम्ही एक आणखीन माहिती घ्या, सत्तर लेण्या आहेत, सत्तर लेण्या आंबी अंबालिका सारख्या. आणि या सत्तर लेण्यांचं जतन केलं ना तर याच्यासारखं स्वर्ग कुठे नाही. जुन्नर हे स्वर्ग आहे. आजपर्यंतच्या राजकारण्यांना फक्त राजकारण माहिती आहे, त्यांना संस्कार आणि संस्कृती माहिती नाही. पण ही माईची लाल, ही तुमची ताई सांगते, मला एकदाच आमदार व्हायचं आहे, पण मी त्या आमदारकी पाच वर्ष असं काम उभं करणार की पंचवीस वर्षाचा इतिहास पुसला जाईल आणि घडवलं जाईल, दाखवलं जाईल. पुन्हा तुमच्या दारात मला आमदार करा म्हणून सांगायला कधीच येणार नाही, नाही येणार. पण तरुणासाठी दुसरं कोणी त्याच ताकदीने लढणार असेल आणि आमचा धर्म आणि आमच्या खऱ्या अर्थाने उद्याच्या पिढीला दिशा देणार असेल त्याच्यासाठी काही पण. आणि म्हणून आज तुम्ही सगळे तरुण इथे आलात, तुमच्या प्रत्येकामध्ये एक स्पिरिट आहे, एक ताकद आहे, एक शक्ती आहे. ती शक्ती जागरूक राहू द्या, तिला थंड पडू देऊ नका. वणवा पेटवायचा नाहीये, पण स्वतःतली ज्वाला जी धर्मासाठी आहे ती सतत तेवत राहिली पाहिजे आणि तेच संस्कार पुढे टिकले पाहिजेत. या ठिकाणी ज्यांनी मला बोलवलं, या ठिकाणी मी ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व संचालक मंडळ यांना खरोखर धन्यवाद देते. आपण सर्वजण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि ज्या पद्धतीने देशाचं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व जे आपल्याला सदैव साथ देण्यासाठी गोशाळा आणि गोशाळेसाठी दोन कोटी तीन कोटी तुम्ही मागाल तेवढा त्या ठिकाणी आपल्याला अनुदान मिळतं आहे. आणि भाऊ ठीक आहे, या गावठी गाया आहेत, परंतु याचा सगळा तू अभ्यास केला असेल, मला काय परत कैलासजींसारखं चिठ्ठी यायला नको, मी रजा घेणार आहे. परंतु एक तुम्हाला शब्द देते की तुम्ही ज्या ज्या वेळी हाक माराल, तुम्ही ज्या ज्या वेळी जी जबाबदारी द्याल ती ताई तुमची सक्षमपणे या ठिकाणी पेलवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. येऊन भाषणबाजी केली नाहीये, येऊन जबाबदारी स्वीकारते की या ठिकाणी ज्या ज्या वेळी माझी गरज वाटेल तर मी न येता सुद्धा तुम्ही मागितलेली तुमची मदत तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करेन.